अभिवादन करून महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये सुद्धा गेले तीन ते चार वर्ष प्रशासक होता आणि सुदैवाने का होईना शासनाला जाग आली आणि त्यांनी निवडणुका जाहीर केल्या. सर्व पर प्रभागामध्ये आनंदी वातावरण असताना पुण्यातील हे चोवीस नंबरच्या प्रभागामध्ये गाव घालण्याचं काम काही हितदुष्ट मंडळींनी केलेलं आहे. या बाबतीत हरकती घेताना सर्व इथं उपस्थित आले आम्ही बांधव एकत्र महानगरपालिकेत गेलो आणि महानगरपालिकेमध्ये शासनाच्या ज्या नगरविकास खात्याच्या वी राधा आणि महापालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम यांच्या समोर जवळजवळ दोनशे पस्तीस लोकांनी हरकती नोंदवल्या. पुण्यातील विक्रमी वार्ड आहे, प्रभाग आहे, त्यामध्ये दोनशे पस्तीस लोकांच्या हरकती आल्या आणि याची गंभीर दखल घ्यावी म्हणून सगळ्यांनी पोटतिडकीने त्या ठिकाणी मान्य मांडलं. शासनाच्या बऱ्यापैकी लोकांनी त्याला होकार दिला, करू आम्ही सांगितलं. तर अंतिम काय होतं ते व्हायच्या दिवशी समजेल आपल्याला. परंतु हे करत असताना आपला लढा हा अर्धवट न सोडता शेवटच्या क्षणापर्यंत आपला लढा लढण्याचा निर्धार मंगळवारपेठ या आरक्षण विरोधी कृती समितीने केला. त्यातलाच हा एक लढा आजचा आहे की या कोणीही डोळे उघडले नाही, कोणीही ऐकलं नाही, तर शासनाचे प्रतिनिधी म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना या ठिकाणी धरण्याच्या माध्यमातून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पमालिका अर्पण करून धरण्याच्या कार्यक्रमाला आपण सगळे या ठिकाणी सहभागी झालो. काही काळामध्येच आपण सगळ्यांच्या मनोगत झाल्यानंतर आपण जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, निवेदन देऊन हे आजचं निवेदन तातडीने, कारण प्रभागाची ही जी हरकतीची गोष्ट मला वाटतं चार ऑक्टोबरला होणार आहे आणि मग त्याच्यानंतर दहा ऑक्टोबरला वगैरे प्रभाग ते पडणार असताना लवकरात लवकर आजच हे निवेदन शासनाकडे दाखल करण्याचं काम जिल्हाधिकारी कार्यालय साहेबांनी करावा असं आम्ही सर्व संयुक्तिक त्यांना विनंती करणार आहोत. आता ह्या वस्तू इथे तर सगळ्यांना माहिती आहे की पुणे शहरातील या प्रभागात जर पाहिलं तर इथं उदाहरण आहे, समोरच्या बाजूला हा प्रभाग सुरू होतो आणि सरळ जाऊन डोराबजीला गेला पाहिजे, तर मध्येच कट करून हा माळी महाराज मठावरून पदमजी पोलीस चौकीला मधल्या ससून क्वार्टरच्या समोर आहे, त्याच्या शेजारी पोलीस लाईन आहे. हे कट करण्याचं कारण मला आजपर्यंत समजलं नाही की सलग फार असताना त्या ठिकाणी कट केलं आणि मागासवर्गीय भागाचे जवळजवळ चार हजार मतं कमी करण्याचं काम मंगळवार पेठ हे कायम एकोणीसशे साठ सालापासून आरक्षित वार्ड असताना या ठिकाणी चार हजार मतं कमी करून त्या ठिकाणी सात हजार सव्वीस मतं असं ठेवून आरक्षणातून आपलं मंगळवार पेठ भाग हा वगळण्याचं काम जे पाप केलंय त्या पापाला उत्तर आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उतरलेलं बरंच मंडळींनी ठरवलेलं आहे, निर्धार केलेला आहे, त्याचं उत्तर जनता देईलच. पण तत्पूर्वी शासनाचे जे अटी नियमावली असून व आंदोलन, चळवळ, मोर्चे, उपोषण, धरणे हा प्रकरणाचा आपण सर्व अवलंब करून या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना आपण निवेदन द्यायला जे चाललेलो आहोत, या सर्वांच्या मनोगत आपण निवेदन देऊन आपण सर्वांनी विनंती करायची की जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने नगर विकास खात्याला आपलं निवेदन पाठवून त्या ठिकाणी चांगला निर्णय घेण्याचं काम आपण करावं. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल संजय.
बचाव कृती समितीच्या वतीने मंगळवार पेठेतील शाहू फुले शाहू आंबेडकर चळवळीला मानणारे सर्व काम करणारे कार्यकर्ते, सर्व पक्ष संघटनामध्ये बाबासाहेबांच्या विचारांधारेवरती काम करणारे कार्यकर्ते सगळे आज या ठिकाणी अनुसूचित जातीचं प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक चोवीस या ठिकाणी अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये झालेला सामाजिक अन्याय जो आहे, या अन्यायाच्या विरुद्ध आज या ठिकाणी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने निदर्शन धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शासनाला नगर रचना विभाग जे आहे, मंत्रालय जे आहे, तिथपर्यंत हा अनुसूचित जातीचा प्रभागामध्ये झालेला अन्यायाचा आवाज पोचण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना, डेप्युटी कलेक्टर जे आहेत, जिल्हा निवासी अधिकारी आहेत, यांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये नितीनजी परतानी आहेत, सागर भाऊ कांबळे असतील, मंदाताई असतील, स-, सदानंद शेट्टी असेल, त्याचबरोबर विकार भाऊ शेख असतील, विजय वारभवन असेल, सगळे क-, कार्यकर्ते, अ, निनादजी धेंडे असेल, आम्ही सर्वजण मिळून आमचा अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये झालेला अन्याय, तो अन्याय निवेदनाच्या स्वरूपात त्यांना मांडलेला आहे. आणि निवासी जिल्हा अधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे की अनुसूचित जातीवरती झालेल्या अन्यायाच्या संदर्भात तातडीने आम्ही नगर रचना विभागाला हे तुमचं म्हणणं आहे ते आम्ही पाठवूया, अशा पद्धतीचं त्यांनी आपल्या आंदोलनाची आणि निवेदनाची दखल घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व महिला कार्यकर्त्यांचं, मंगळवार पेठेतील सर्व अनुसूचित जाती असेल, मुस्लिम समाज असेल, मागासवर्गीय बहुजन समाज असेल, सर्वांचं मी या ठिकाणी आ-, आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने सगळ्यांचे आभार या ठिकाणी मानतो. आणि मी या ठिकाणी आ-, आंदोलन जे आहे आपलं.
मी विकार अहमद मुख्तार शेख, माजी नगरसेवक मुख्तार शेख यांचा मुलगा. सध्या आता प्रभाग क्रमांक चोवीस या बाबतीत आपण सतत आरक्षणाबद्दल लढा देत आहोत. मागच्या वेळेस स्मार्ट पुणेकर याच न्यूजनी आपली न्यूज पण दाखवली होती की प्रभाग क्रमांक चोवीस येथे झालेल्या एस सीच्या आरक्षणाबद्दल आंबेडकरी चळवळी एकट्टा मद एकट्टा आले. त्यांनी आमची एक स्पष्ट भूमिका घेतली की या बी जे पी सरकारनी जे जाणून बुजून मनुवादी विचारांनी जे जाणून बुजून आमचं एस सीचा प्रभाग क्रमांक चोवीसमधून एस सीचं आरक्षण घालवण्याचा कट कारस्थान केलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही चोवीस तारखेला वजन काटा येथे सभा पण घेतली. ती सभामध्ये पाच सहाशे लोक आली होती. आता आम्ही परत त्यानंतर त्यानंतर आम्ही त्या सभेत निर्धार केला की आमच्या मंगळवार कृती समितीने त्यात संजय जी भीमाले असतील, सागरभाऊ कांबळे असतील, निनादभाऊ धेंडे, सदानंद शेट्टी, लतेंद्रजी भिंगारे, विजूभाऊ वारबन, नितीन परतानी प्राण आणि आमचे साबळे दत्ता साबळे, युसुफभाई, जाहीरभाई शेख असे असंख्य कार्यकर्त्यांनी तिथं आपला एक म निर्धार त्यांनी केला की आपण कलेक्टरांसमोर आपली व्यथा मांडावी. ते व्यथा मांडताना आपण इथं आलो, आपलं ते जाय त्यांनी त्यांचा निषेध केला की प्रभाग क्रमांक चोवीस जे मागासवर्गीय समाज आहे, जे आरक्षण झालेलं आहे, त्यांना आम्ही हात जोडून मनापासून विनंती केली की तुम्ही येणाऱ्या या सात तारखेला जे प्रभाग डिक्लेअर होणार आहे त्यामध्ये मागासवर्गीय समाजाला तुम्ही आरक्षण द्या, नाहीतर याच्या प्रमाण याचं तुम्ही आरक्षण दिलं नाही तर मी आंबेडकरवादी चळवळीच्या वतीने ही बी जे पी सरकारला जाहीर आव्हान करतो की येणाऱ्या महानगरपालिकेत तुमची जागा आम्ही तुम्हाला दाखवून देऊ आणि तुम्ही जे सत्तेचा माज हा केलेला आहे ते आम्ही ते उतरून घेऊ. हे सत्तेच्या सत्तेच्या माज माझा विरोधात आम्ही सगळं एकवट झालेलो आहे. सगळे आंबेडकरी जनता ही चिडलेली आहे आणि आम्ही सातत्याने तुम्हाला सर निदर्शनामार्फत आंदोलनामार्फत जाहीर तुम्हाला सांगू इच्छितो की आमचं आरक्षण आम्हाला द्या, नाहीतर येणाऱ्या काळात याचे परिणाम भोगायला तुम्ही तयार राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नंतर आमचे सागरभाऊ बोलतील.
झाला आणि त्या प्रभाग रचनेमध्ये पुण्यामध्ये भाजप सरकारने जो प्रभाग प्रभाग तोडफोडीचं राजकारण केलं, प्रभाग तोडफोडीनंतर त्यांनी आरक्षणाचं राजकारण केलं आणि त्याच आरक्षणाच्या तोडफोडीमधला एक जो प्रभाग आहे, जो प्रभाग क्रमांक चोवीस, या प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये यापूर्वी अनुसूचित जातीचं प्रतिनिधित्व होतं, पण या बारीने आमचं प्रतिनिधित्व घालवलं आणि ते जाणीवपूर्वक घालवलं, जातीचं कटकारस्थान करून घालवलं आणि ते कुणी नसून घालवून ते गणेश बिडकरांनी घालवलं. त्यांना ह्या गोष्टीची भीती होती. ते दोन हजार सतराच्या निवडणुकीला तो त्यांचा जो पराभव झाला, त्यांनी तो पराभवाचा धक्का घेऊन त्यांनी हा पुढचा निर्णय घेतला. म्हणजे ते निवडणुकींना इतके घाबरतात, ते नगरसेवक आहेत, या अगोदरही ते दंडदांडग्यांना पाडून ते निवडून आले तरी त्यांना एका दंडदांडग्यानेच पाडलं होतं, पण आता एखादा दंडदांडगा आमच्या समोर नाही यावा म्हणून त्यांनी हे कटकारस्थान करून इथला मुस्लिम असून द्या, इथला अनुसूचित जातीचा जो समाज आहे त्या समाजाला बाजूला करून त्यांची जी संख्या होती, जी सं मतदानाची जी संख्या होती एस सीची, ती कमी करून इकडं तिकडं विकरून टाकली. म्हणजे ज्या प्रभागामध्ये ऑलरेडी पंधरा हजार असतानाही इथने चार हजाराची संख्या तिथं सामील केली आणि इथलं तसं म्हणायला गेलं तर एस सीच्या शेवटचा स्लॉट जो असतो तो दहा हजाराचा असतोय, पण त्यांनी त्यांना माहिती होतं दहा हजार जरी राहिले तरी एस सीचं प्रतिनिधित्व राहणार आहे. तर त्यांना आम्हाला तर खरंच अभिमान वाटला या गोष्टीचा की आजही आमच्या आमची यांना भीती आहे की जो अठराशे अठराला जो इतिहास झाला होता आमचा, जो भीमा कोरेगावला, त्या भीमा कोरेगावच्या अवलादींची यांना आजही भीती वाटते. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. यांना आज आमची ह्यांनी ह्या भीतीपोटी त्यांनी त्यांच्या प्रभाग रचनेमध्ये हा सगळा खेळ केला. ते इतके घाबरतायत, ते स्वतः नगरसेवक असताना इतके घाबरायची काय कारस्थान आहे. मुख्यमंत्री तुमचा, ब पंतप्रधान तुमचा, सर्व काही तुमचं, तरी तुम्ही इतके घाबरता. आणि तुम्ही अनुसूचित जातीवरती जे बाबासाहेबांनी आम्हाला प्रतिनिधित्व दिलं, आमचं प्रतिनिधित्व घालवता तुम्ही. आणि तुम्ही म्हणता की आम्ही जनहित आहे, लोक आहे, लोकहिताचं काम करतो, आम्ही नगरसेवक आहे. तुम्ही नगरसेवकच आहात, नगरसेवकच राहणार आहात, तुम्ही नगरांचीच सेवा करणार आहात. कुठल्या समाजाची सेवा ही तुमच्याकडनं होऊ शकत नाही, कारण तुम्ही ज्या समूहात नाही येता, ओबीसी समूहात नाही येता, तुम्ही तुमच्या ओबीसी समूहासाठी कधी न्यायाची भूमिका घेतली का? कधी तुम्ही तुमच्या पक्षाला कधी मागणी केली का की आमच्या ओबीसी समाजाची जाती न्याय जनगणना करा? आमचा ओबीसी समाज आज कुठं आहे? आज ओबीसी समाजामध्ये इतकी भांडणं लावले जातात. आज एस सीच्या, आम्ही तर म्हणतो ते एस सीचं जे राजकारण काढलं आहे एस सीचं आरक्षण या भाजप सरकारने, तर आमची इच्छा आहे की आमच्या एस सीच्या आरक्षणात सगळ्यांनी या, तुम्ही पण या. म्हणजे आमच्या बाबासाहेबांचं एक स्वप्न पूर्ण होईल, जे बाबासाहेबांना मान्य होतं की मी भारत बौद्धमय करेन. तर निदान तुम्ही आमच्यामध्ये या, आमच्यासारखे हालापेक्षा बघा. हे प्रतिनिधित्व आम्हाला आमच्यासाठी दिलेलं आहे बाबासाहेबांनी. कुणी येणार, कोणतरी येणार आणि म्हणणार इथून काढलं तिथून काढलं, हे असंच चालणार नाही. येत्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवणारच. आणि तुम्ही जे इकडून तिकडून आम्हाला निरोप पाठवताय, आम्ही तुमच्या निरोपाला कुठं भाळले जाणार नाही, याची तुम्ही नोंद घ्या. बिडकर साहेब, तुम्ही नोंद घ्या. तुमचा जो गुणधर्म आहे, तुमच्या अंगातला जो गुणधर्म आहे, लोक जे बोलतात तुम्ही त्या गुणधर्माप्रमाणेच वागत आहात. तुम्ही तुमचा गुणधर्म काय अजून सोडलेला नाही आहे. तुमच्या गुणधर्माबद्दल आम्ही तेवढीच दाद ठेवतो. आणि आम्हाला आजही अभिमान वाटला आमच्याबद्दल की आम्हाला आमच्या जातीचा जो तुम्हाला भीती आहे, धस्ता आहे, ती आजही आम्हाला तुम्हाला आणि चांगलं वाटलं. डर होना भी चाहिए, भीती असली पण पाहिजे. अरे बाबासाहेबाचा समाज आहे का आयऱ्या गायऱ्याचा आहे का? अरे आमच्या बापाने अधिकार दिल्यात आम्हाला, हे कोणी दिले नाही, आमच्या बापाने दिल्यात. आणि आमच्या बापाचे अधिकार जर आम्ही जपले नाही तर आमच्यासारखे नालायक आम्ही कोणच नसेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.